संजीव जयस्वाल यांच्यावर विजय चाळके यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. त्या संदर्भात संजीव जयस्वाल यांच्यावर विजय चाळके यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालाय. विजय चाळके यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींना, पाहूया.
साहेब, आम्ही एक IAS officer Jaiswal साहेब एक IAS officer अधिकारी आहेत, त्यांना एवढा मोठा प्रोटेक्शनवर सगळं असला तरी हे प्रप्रांतीय असं त्याचा दुरुपयोग करून असं येणाऱ्या नागरिकांना, सामान्य नागरिकांना जर मी पोलीस डेटा ऑफिसरला ही ट्रीटमेंट मिळते तर सामान्य नागरिकांची तो गैरच तिथे नाही, तिथे आणखी धक्काबुक्की होत असं की हा प्रकार घडतच असणार तिकडे असे, कारण हा कुणाला न्याय देऊ शकत नाही. असे प्रारंभ इथे येऊन असे जर गुंडागिरी करत असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.